मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. नेमक्या कोणत्या निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी कोणी मोठा निर्णय घेतला आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ST महामंडळातून निवृत्त कर्मचाऱ्यांना STच्या साध्या बसमधून प्रत्येक वर्षी मोफत प्रवासासाठी पास मिळतो. आता त्यांना स्लीपर कोच बसमध्येही प्रवास करता येईल, परंतु त्यासाठी भाड्याच्या फरकाची रक्कम भरावी लागेल. याशिवाय निवृत्तीनंतर दगावलेल्या कर्मचाऱ्यांच्या पत्नी व पतीलाही वयाच्या 75 वर्षापर्यंतची पासची सुविधा मिळणार आहे. ST महामंडळाने हे निर्णय घेतलेले आहे. प्रत्येक वर्षी STतून मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी निवृत्त होतात. त्यांना वयाच्या 75 वर्षापर्यंत प्रत्येक वर्षी जुलै ते फेब्रुवारी या कालावधीदरम्यान एकदा मोफत प्रवासाचा पास मिळतो. पूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या पत्नी वा पतीला वयाच्या 65 वर्षापर्यंत पास मिळायचे, परंतु आता जिवंत कर्मचाऱ्यांप्रमाणे मृत कर्मचाऱ्यांच्या पत्नी व पतीलाही वयाच्या 75 वर्षापर्यंत पास मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.